नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत. ते अपडेट म्हणजे नवीन तीन शासन निर्णय आलेले, म्हणजे या योजनेसंदर्भात तीन जी आर आले. त्या जी आरबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. ते तुम्हाला थोडक्यात सांगतो की ते जी आर तीन जी आर कोणकोणते आले तुम्ही बघू शकता. केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर तुम्ही बघू शकता केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. या तीन योजनेसंदर्भात तीन नवीन वेगवेगळे जी आर आले. त्या जी आरबद्दल आपण इथं थोडक्यात इथं माहिती बघणार आहोत. हा जी आर जर तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्हाला महाराष्ट्र जी आर वेबसाईटवर यावं लागेल. वेबसाईट तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही इथं येऊ शकतात. इथं आल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसेल. तुम्हाला मी हा दाखवतो, हा साकेत क्रमांक आहे इथं. हा साकेत क्रमांक तुम्हाला बघायचा आहे आणि इथं टाकायचा आहे आणि तुम्हाला तो जी आर डाउनलोड करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला तुम्हाला व्यक्तिगत तो जी आर इथं बघता येणार आहे. तर चला तर बघूया या संदर्भात माझ्याकडे ते ते तीन जी आर आहे, तर ते तीन जी आरबद्दल आपण थोडक्यात इथं माहिती समजून घ्या. आपण सुरुवातीला इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना याबद्दल आपण पहिला जी आर बघूया. या इथं बघू शकता तुम्ही, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अनुदान पी एम एम एस प्रणालीद्वारे वितरण करण्याबाबत हा जी आर आहे. हा जी आर तुम्ही इथं बघू शकता. हा जी आर सतरा डिसेंबरला निघालेला आहे. त्यानंतर आपण इथं बघू शकता, इथं खाली तुम्ही शासन निर्णय बघू शकता. इथं सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी इथं आठ कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. इथं बघू शकता तुम्ही. त्यानंतर मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून इथं बघू शकता तुम्ही चार कोटी अठ्ठेचाळीस लाख बघू शकता तुम्ही, रुपये चार कोटी अठ्ठेचाळीस फक्त इतका निधी single nodal account S N ever घेण्यात वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता त्यानुसार सदर निधी संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय single nodal account S N ever घेण्यात आला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेसाठी एप्रिल चो चोवीस ते मार्च पंचवीस या कालावधीत खर्चाकरिता तरतुदीमधून इथे तुम्ही बघू शकता चार कोटी अठ्ठेचाळीस लाख बघू शकता तुम्ही रुपये चार कोटी अठ्ठेचाळीस फक्त या शासन निर्णयासोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार सर्व जिल्हाधिकारी यांना निधी वितरण व विनियोग व्यवस्थापन पी एफ एम एस प्रणालीवर वितरित करण्यास शासनद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की या सोबतच्या वितरण पत्रातील संबंधित जिल्हानिहाय पी एफ एम एस प्रणालीवर वितरित करण्यात आलेला आहे. वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्याच्या जिल्ह्यातील तालुक्याच्या लाभार्थ्याच्या प्रमाणानुसार पी एफ एम एस प्रणालीवर वितरित करावा. सदर सदरचे अनुदान वितरण जिल्हाधिकाऱ्यांनी कळवलेल्या लाभार्थ्याच्या संख्येनुसार करण्यात आले आहे. इथे तुम्ही बघू शकता आणखी खाली काही माहिती. सदरहून निधीमधून झालेला खर्च मागणी क्रमांक एन तीन मुख्य लेखी लेखाशीर्ष बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण एकशे चार वृद्ध विकलांग व निराश्रित व्यक्तीचे कल्याण झिरो आठ बारा इंदिरा गांधी राष्ट्रीय दि दिव्यांग निवृत्तीवेतन योजना केंद्र पुरस्कृत योजना कार्यक्रम पन्नास इतर खर्च इथून बावीस पस्तीस बी झिरो एकोणपन्नास या लेखाशीर्षातील खर्च टाकावा. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना असेही कळवण्यात आले की त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदान केलेल्या खर्चा महालेखपालाच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाशी ताळमेळ घालून त्याचप्रमाणे ताळमेळाशी विवरणपत्राची पत्राची प्रत या विभागाच्या लेखा परीक्षण कार्या कार्यान्यास व कार्यान्यास पाठवावी. तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेख महालेखपालाच्या कार्यालयाच्या त्वरित पाठवावीत व त्याची प्रत या विभागाच्या नियोजन कार्यासन व या कार्यासन पाठवावी. खर्चाच्या ताळमेळाचं काम व्यवस्थितरित्या पार न पडल्यास तसेच उपयुक्त प्रमाणपत्र महालेखपालाच्या कार्यालयास विहित वेळेस सादर न केल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी जिल्हा अधिकाऱ्यावर राहील. असा हा महत्त्वपूर्ण जी आर होता. या जी आरमध्ये तुम्हाला समजला असेल, हा जी आर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना या संदर्भात हा जी आर होता. आता त्याचबरोबर आपण इथं दुसरा जी आर बघूया. दुसरा जी आर आपण इथं बघणार आहोत. इंदिरा गांधी विधवा निवृत्त वेतन योजना या संदर्भातला हा जी आर आहे. तो हा जी आर आपण इथं बघूया. या जी आरमध्ये तुम्ही बघू शकता केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षातील माहे एप्रिल चोवीस ते पंचवीस करिता अनुदानाचे पी एम एस प्रणाली वितरण करण्याबाबतचा हा जी आर आहे. इथे तुम्ही बघू शकता दिनांक हा जी आर सुद्धा सतरा डिसेंबरला निघाला आहे. इथं याच्यामध्ये शासन निर्णय दिला आहे. तुम्ही शासन निर्णय बघू शकता चोवीस सन चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी इथं तुम्ही बघू शकता इथं आपल्याला दाखवले त्यांनी पन्नास कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता अर्थसंकल्प अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये तीस कोटी फक्त इतका निधी single nodal account S N ever घेण्यात वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे. त्यानुसार सदर निधी संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये single nodal account S N ever घेण्यात आला आहे. त्याचबरोबर तुम्ही आणखी माहिती बघू शकता सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन यो योजनेसाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च पंचवीस या कालावधीत खर्चाकरिता इथं तीस कोटी रुपये शासन निर्णयासोबत जोडलेल्या वितरणपत्रानुसार सर्व जिल्हाधिकारी यांना निधी वितरण व विनियोग व्यवस्थापन पी एम एस प्रणालीवर वितरित करण्यास शासनाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. अशी काही हा जी आर आहे. तिथं तुम्ही ह्या जी आरमध्ये आणखीन खाली इथं माहिती बघू शकतात. इथं तुम्ही माहिती आणखीन बघूया. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की सोबतच्या विवरणपत्रातील संबंधित जिल्ह्यांना निधी पी एम एस प्रणालीवर वितरित करण्यात आलेला आहे. त्यांनी वितरित केल्याच्या अनुदानाचे वाटप त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यातील लाभार लाभार्थ्याच्या प्रमाणानुसार पी एफ एम एस प्रणालीवर वितरित करावा. सदरचे अनुदान वितरण जिल्हाधिकाऱ्यांनी कळवलेल्या लाभार्थ्याच्या संख्येनुसार करण्यात आलं आहे. त्या आणखीन इथं माहिती बघू शकतो तुम्ही. सदरहू निधीमधून झालेला खर्च मागणी क्रमांक एन तीन मुख्य लेखाशीर्षक बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा कल्याण. आणखी इथं खाली आणखी काही माहिती इथं तुम्ही बघू शकता. इथं बघू सर्व जिल्हाधिकाऱ्यांना अशा करण्यात येते की त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला अनुदान गेलेल्या खर्चाचा महालेखपालाच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाशी ताळमेळ घालून त्याचप्रमाणे ताळमेळाची विवरणपत्राची पत विभागाच्या लेखापरीक्षण कार्यास कार्यासनास व कार्यासनास पाठवावी अशी इथं माहिती दिलेली आहे. तुम्ही हा जी आर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला हा साकेत क्रमांक टाकून तुम्ही हा जी आर सुद्धा डाउनलोड करू शकता. तर आपण आता तिसरा जी आर बघूया. आता दोन जी आर बघितले, तिसरा जी आर तुम्ही इथं बघू शकता. आपण इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेसंदर्भातला हा जी आर आहे. तर हा जी आर आपण इथे बघूया. इथे तुम्ही बघू शकता इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेचा सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षातील माहे एप्रिल चोवीस मार्च ते पंचवीस करिता अनुदानाचे पी एफ एम एस प्रणालीवर विवरण करण्याबाबतचा हा जी आर आहे. हा सतरा डिसेंबरलाच निघालेला तिसरा जी आर आहे. इथे तुम्ही शासन निर्णय बघू शकता. सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये प्रस्तुत इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी इथं तुम्ही निधी बघू शकता किती दिलेला आहे. इथे तुम्ही बघू बघू शकता अंमलबजावणीसाठी इथं पाचशे कोटी इतकं अर्थसं संकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये तुम्ही बघू शकता रुपये तीनशे कोटी फक्त इतका निधी single nodal account S N ever घेण्यात वित्त विभागाने मान्यता दिली. त्यानुसार त्यानुसार सदर निधी संदर्भ क्रमांक पत्र संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय single nodal account S N ever घेण्यात आला आहे. इथे तुम्ही आणखीन खाली काही माहिती बघू शकता. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना एप्रिल एप्रिल दोन हजार चोवीस ते पंचवीस या कालावधीच्या खर्चाकरिता तुम्ही बघू शकता रुपये तीनशे कोटी फक्त या शासन निर्णयान्वये सोबत जोडलेले विवरणपत्र सर्व जिल्हाधिकारी यांना निधी वितरण व विनियोग व्यवस्थापन पी एम एस प्रणालीवर वितरित करण्यास शासनाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे.
त्यानंतर तुम्ही आणखी खाली काही माहिती बघू शकते. तर खाली सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की सोबतच्या विवरणपत्रातील संबंधित जिल्हानिहाय निधी पी एफ एम एस प्रणालीवर वितरित करण्यात आलेला आहे. त्यांनी वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्या तालुक्यां तालुक्यांना लाभार्थ्याच्या प्रमाणानुसार पी एफ एम एस प्रणालीवर वितरित करावं. सदरचे अनुदान वितरण जिल्हाधिकाऱ्यांनी कळविलेल्या लाभार्थ्याचे संख्येनुसार संख्येनुसार करण्यात आले आहे. इथं तुम्ही आणखीन काही महत्त्वाची माहिती इथं खाली बघू शकता. त्यानंतर इथं सर्व जिल्हाधिकाऱ्यांनाही असेही कळवण्यात आले की त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानास केलेल्या खर्चाच्या महालेखपालाच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाचे ताळमेळ घालून त्याचप्रमाणे ताळमेळाचे विवरणपत्र प्रत विभागाच्या लेखा परीक्षण कार्या कार्यासनास व कार्यासनास पाठवावे, अशी इथं माहिती दिलेली. हे असे तीन महत्त्वपूर्ण जी आर होते. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन अपडेट्ससह.